अन पेटवल्या लाखो मशाली. अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे शिवबांची माऊली. पुत्र घडविला शिवबासारखा, संस्काराची दिली शिदोरी. झुकला अवघा तख्त दिल्लीचा, अशा खणखणल्या तलवारी, अशा खणखणल्या तलवारी. जागविली मराठी अस्मिता, भगवा आसमंती फडकला. जिजाऊ तुमच्या प्रेरणेने महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडविला, महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडविला. अशा या आपल्या सर्वांच्या स्वराज्य जननी राजमाता जिजाऊंना माझा मानाचा मुजरा. गगनभेदी नजर ज्यांची पहाडा सम विशाल काया, गगनभेदी नजर ज्यांची पहाडा सम विशाल काया, धगधगता सूरही झुकतो आणि वंदितो प्रभू शिवराया. धगधगता सूरही झुकतो आणि वंदितो प्रभू शिवराया. अशा या महाराष्ट्राची आन बान आणि शान असलेल्या छत्रपती शिवरायांच्या चरणी माझा मानाचा मुजरा. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. शिवरायांनी आपल्या अल्पशा आयुष्यामध्ये किती उत्तुंग कार्य केले आणि यामध्ये त्यांना मासाहेब जिजाऊ आणि मावळ्यांनी कशी साथ दिली हे आपण गेल्या चारशे ते साडेचारशे वर्षांपासून ऐकत, वाचत आणि लिहित आलो आहोत. गेल्या शेकडो वर्षांपासून आपण त्यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करीत आहोत. जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या महनीय पराक्रमांची उजळणी करीत आहोत. जयंतीच्या कालावधीपुरते तुमच्या, माझ्या आणि आपल्या प्रत्येकाच्या मनात शिवराय व मातृभूमीप्रती अपार प्रेम व श्रद्धा उत्पन्न होते. पण हे प्रेम, ही श्रद्धा फार क्षणिक असते. गेल्या अनेक वर्षांपासून शिवचरित्रातले अनेक प्रसंग अगदी आपले तोंडपाठ झालेत. शिवरायांनी शाहिस्तेखानाची बोटं कापली, अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, शिवरायांचा गनिमी कावा, ढाल तलवारीचा इतिहास. पण या ढाल तलवारीची इतिहासाच्या पलीकडे जाऊन शिवरायांना पाहण्याची एक नवी दृष्टी येणाऱ्या पिढ्यांमध्ये निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न करण्याची गरज निर्माण झाली आहे. शिवाजी महाराज आणि तत्कालीन परिस्थितीमध्ये नेमका काय फरक होता माहिती आहे? त्या काळातही अनेक शूरवीर पराक्रमी पुरुष अस्तित्वात असतीलही, पण त्या काळात एका गोष्टीची कमी होती आणि ती म्हणजे त्या काळात कोणीही स्वराज्याचं स्वप्न बघायला तयार नव्हतं. त्या चौदाव्या वर्षी चार एवढी पातशाही या सुरुंग लावायला हा राजा तयार झाला आणि हे धारिष्ट त्यामध्ये निर्माण कोणी केलं तर ते निर्माण केलं त्याच्या आईने, मासाहेब जिजाऊंनी. आणि म्हणूनच प्रत्येक आईना आपल्या बाळाला मोठी स्वप्न दाखवण्याची गरज आहे, त्यांच्या पंखांना बळ देण्याची गरज आहे. शिवराय हे व्यक्तिमत्व हे काही असंच घडलं नाही, त्यासाठी त्यांच्या माऊलीने त्याचं पूर्ण नियोजित संगोपन केलं. गर्भावस्थेपासूनच त्यांना बाल सुकोमळाचे धडे दिले. आजच्या आईने शिवरायांच्या इतिहासातून काय शिकावं तर बाल संगोपनाचे धडे घ्यावेत. तुमच्या माझ्यासारख्या बालवयातील मुलांनी शिव शिवचरित्रातून काय शिकावं तर मातृआज्ञा, पितृ आज्ञा आणि गुरु आज्ञा पालनाचे धडे घ्यावेत. अरे शिवरायांचा पुतळा डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांच्या विचारांना आचरणात उतरवता येईल काय? अरे शिवरायांचा पुतळा डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांच्या विचारांना आचरणात उतरवता येईल काय? शिवजयंती ही नाचून साजरी करण्यापेक्षा ती वाचून साजरी करता येईल काय? शिवजयंती ही नाचून साजरी करण्यापेक्षा ती वाचून साजरी करता येईल काय? अरे माझ्या राजाचे विचार फार महनीय व दूरदृष्टी असणारे होते. त्यांचे फक्त गोडवे करण्यापेक्षा त्यांचा सद्यस्थितीमध्ये कसा उपयोग करून घेता येईल हीच खऱ्या अर्थाने माझ्या राजाला मान वंदना असेल. त्यांचे शेतकऱ्यांविषयीचे धोरण, त्यांचे बैलांविषयीचे धोरण, त्यांचा गनिमी कावा या आणि अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्याचा उपयोग करून आपण सद्यस्थिती सुधारू शकतो. सध्याच्या काळात युवा पिढीने शिवचरित्रातून काय शिकावं तर स्वाभिमान शिकावा, स्वतःच्या क्षमता ओळखून त्या उन्नत कराव्यात, स्त्रियांविषयीचा आदरभाव शिकावा. तरुणांमध्ये फार मोठं सामर्थ्य असतं. लात मारेन तिथं पाणी काढेन ही धमक वयाच्या सोळाव्या वर्षी सिंहासनावर बसणाऱ्या माझ्या राजाकडून शिकूया. माझ्या राजाकडे गुणग्राहकता फार मोठा गुण होता. सामान्य मावळ्यांमधील असामान्य गुणांची पारख करून प्रत्येकाला वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या आणि त्या सर्वांना एकत्र घेऊन माझ्या राजानं शून्यातून स्वराज्य निर्माण केलंय. आजचे पालक, शिक्षक याच गुणग्राहकतेच्या आधारे आपल्या पाल्याला, आपल्या विद्यार्थ्याला त्याच्या असामान्य सामर्थ्यापर्यंत पोहोचू शकतात. हीच आहे शिवचरित्रातील खरी शिकवण. शिवाजी महाराज हे फक्त राजे नव्हते तर ते एक महापराक्रमी, सामर्थ्यशाली, प्रजा हितदक्ष, मातृ पितृभक्त, निसर्गप्रेमी, दूरदृष्टी, कुशाग्र बुद्धी, अष्टपैलुत्व धारण केलेले एक परमोच्च व्यक्तिमत्व होते. अफाट ध्येय होते ते मूर्तिमंत तेज होते. अफाट ध्येय होते ते मूर्तिमंत तेज होते. शिवबा हे वादळ होते, हे नावातच सादर होते, हे नावातच सादर होते. अरे माझ्या राजाचं गुणगान ऐकताना रोमारोमातून रक्त सळसळतं आणि अंगावर शहारे उभे राहतात. पण फक्त अंगावर शहारे येऊन काही बदलणार नाहीये. मग करायचं काय हा प्रश्न पडतो आपल्याला. मग ढाल तलवारी तरवारी घेऊन लढाया करायच्या आहेत का? तर अजिबात नाही. आज आता सद्यस्थितीमध्ये तुम्ही जे कोणी असाल, पालक असाल, युवक असाल, विद्यार्थी असाल, शिक्षक असाल, ज्या कुठल्या क्षेत्रामध्ये कार्यरत असाल, कला, क्रीडा, आरोग्य, शिक्षण, समाजकारण, राजकारण, तिथेच शिवचरित्राला स्मरून स्वतःमधील बेस्ट देऊन त्यातील परमोच्च ठिकाणाला गाठायचंय आणि त्या क्षेत्रातील शिवाजी व्हायचंय आणि त्या क्षेत्रातील शिवाजी व्हायचंय. चला इतिहासाकडून धडे घेऊया आणि शिवरायांनी बहाल केलेल्या स्वराज्याचं सुराज्य निर्माण करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराजांचा.
राजमाता जिजाऊंचा हर हर! जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद.